नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त मेथीची पातळ भाजी. हिवाळ्यात ना मेथीच्या पातळ भाजीची चव खूप छान येते. मेथीची पातळ भाजी मस्त गरम गरम केलेल्या भाकरी चुरून खायला ना खूप मस्त लागतात. चला सुरुवात करूया मेथीची पातळ भाजी करायसाठी. यासाठी मूठभर शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपलं मस्त खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना गॅसची पॉवर मिडियम ठेवायची आहे. मेथीची भाजी आणल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायची आहे, त्यानंतर धुवून घ्यायची आहे, त्यानंतर चिरून घ्यायची. चिरून घ्यायची नसेल तर तुम्ही खुडून घेतली तरीसुद्धा चालेल. कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की 12 ते 15 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि जिरं हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले. त्याचबरोबर चिमूटभर हळद घातलेली आहे. ही भाजी जी आहे ना, हिला जी चव येणार आहे ती या लसूण आणि त्याचबरोबर मेथीमुळे येणार आहे. त्यामुळे या भाजीला थोडंसं लसणाचं प्रमाण जे आहे ना ते जास्त ठेवायचं आहे. आता ही भाजी घातल्यावर अर्धा ते 1 मिनिट मस्त तेलावर परतून घ्यायची. भाजी तेलावर अशी परतली गेली की त्याची चव खूप छान येते, त्याचबरोबर रंगही छान राहतो. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. पाणी आपल्या अंदाजाने घालायचं आहे. मी इथे 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपले हे भाजी पाण्यामध्ये शिजू द्यायची आहे. तोपर्यंत जे शेंगदाणे होते त्याची सालं काढून घेतले. पहिले मिक्सरला कोरडे फिरवले, त्यानंतर थोडंसं पाणी घालून पुन्हा मिक्सरला मस्तपैकी ते वाटून घेतलेले आहे. भाजी आपली 2 ते 3 मिनटं मस्तपैकी पाण्यात शिजलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं अगदी चिमूटभर ओवा. या चिमूटभर ओव्याने ना भाजीची चव खूप एनहॅन्स होते. खूप जास्त नाही घालायचं, अगदी चिमूटभर घालायचं आहे. त्यांनी त्याची चव अगदी खूप छान येते. आता ओवा घातलेला आहे, भाजी छान ती 2 ते 3 मिनटं पाण्यामध्ये शिजली गेलेली आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि त्यानंतर घालायचं आहे आपलं शेंगदाण्याचं वाटण. हे वाटण घातल्यावर पहिली उकळी काढायची, गॅसची पॉवर बंद करायची आणि पुन्हा 2 ते 3 मिनटं भाजी शिजू द्यायची की मेथीची भाजी तयार.